नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी आज सकाळी डोनाल्ड ट्रम्प यांचा 16 मिनिट्स इंटरव्ह्यू पूर्ण बघितला. 1 मिनिट 29 सेकंदाचा काही भाग मी तुमच्यासाठी काढला आहे, तो मी तुम्हाला ऐकवेनच. पण जर डोनाल्ड ट्रम्प यांचं ते म्हणणं खरं असेल तर आज सकाळीच बातमी आली की 6.6 रिश्टर स्केलचा भूकंप पाकिस्तान अफगाणिस्तानच्या सीमेवरती झाला. ऑपरेशन सिंदूर खूप जवळून कव्हर केलेलं असल्यामुळं दोन टप्प्यात त्यावेळेला एक चर्चा झाली होती ना, ज्याचा अत्यंत गूढपणे आपल्या त्यावेळेसच्या हवाई दल प्रमुखांनी, म्हणजे ते आत्ता ते पण तेच आहेत सध्या, त्यांनी उत्तर दिलं होतं. द प्रिंटच्या वार्ताहरांनी त्यांना प्रश्न विचारला होता की अशी एक टेकडी आहे का की ज्या टेकडीमध्ये, कारण मी आता हे रिकॉल करतोय तो पूर्ण इंटरव्ह्यू ऐकल्यानंतर, सकाळी माझा एक तास ते समजून घेण्यामध्ये गेला. प्रश्न असा होता की अशी एक टेकडी आहे का की ज्या टेकडीवरती तुम्ही हल्ला चढवलाय आणि त्या टेकडीच्या आजूबाजूला पाकिस्तानची न्यूक्लिअर वेपन्स आहेत, असं काही आहे का? तर त्याच्यावरती हवाई दल प्रमुखांनी गूढपणे उत्तर दिलं, हसले ते. ते म्हणाले की आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती असं दिसतंय, आणि गूढपणे हसून त्यांनी तो मुद्दा सोडून दिला आणि तो प्रश्न 2-3 वेळेला नंतर रिपीटमध्ये आला होता. आता ह्या सगळ्या मुद्द्याचा, आपल्याकडे जाणवत असलेल्या ट्रिमर्सचा, भूकंपाच्या छोट्या छोट्या सौम्य धक्क्याचा आणि अत्यंत धोकादायक अशा शेजाऱ्याबरोबर आपण कसं राहतोय हे समजून घेण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांच्या मुलाखतीतला हा जो 16 मिनिट्स इंटरव्ह्यूमधला 1 मिनिट 29 सेकंदाचा भाग आहे तो जरूर ऐका.
Nuclear weapons for testing.
I'm saying that we're going to test nuclear weapons like other countries do, yes.
But the only country that's testing nuclear weapons is North Korea.
Well, No, Russia's testing nuclear weapons.
China and Russia are not. So My understanding
And China's testing them too. You just don't know about it.
That would be certainly very newsworthy. My understanding is what Russia did recently was test essentially the delivery systems for nuclear weapons, essentially missiles, which we can do that, but what, not with nuclear warheads.
Russia's testing and China's testing, but they don't talk about it. You know, we're a open society. We're different. We talk about it. We have to talk about it because otherwise you people are going to report. They don't have reporters that are going to be writing about it. We do. No, we're going to test because they test and others test. And certainly North Korea's been testing. Pakistan's been testing.
Not nuclear weapons, is my understanding. North Korea has, but not nuclear weapons.
Of course they have. But they don't go and tell you about it. And, you know, as powerful as they are, this is a big world. You don't necessarily know where they're testing. They test way underground where people don't know exactly what's happening with the test. You feel a little bit of a vibration. They test and we don't test. We have to test. And Russia did make a little bit of a threat the other day when they said they were going to do certain forms of a different level of testing.
राईट? सो पत्रकारांनी प्रश्न काय विचारला आहे त्यांच्या ट्रूथवरती, त्यांनी डोनाल्ड ट्रम्पनी एलॉन मस्क बरोबरच्या वादानंतर एक्स सोडलं, ट्विटरवर तर नाहीच आहे आता. ते स्वतः सोशल मीडियावरती ट्विट करतात, म्हणजे पोस्ट करतात आणि त्या पोस्टमध्ये असं म्हटलं की आपल्याला आता न्यूक्लिअर टेस्ट केल्या पाहिजेत. न्यूक्लिअर टेस्ट का केल्या पाहिजेत? जसं आता ह्या मुलाखतीमध्ये ते म्हणाले तर नॉर्थ कोरिया, रशिया, चीन आणि पाकिस्तान हे न्यूक्लिअर टेस्ट करतायत. पुन्हा प्रश्नकर्त्याने विचारला की पण ते बॅलिस्टिक मिसाईल्स, आंतरखंडीय पण न्यूक्लिअर वॉर हेड घेऊन जाणारे मिसाईल्स टेस्ट करतायत. जसं भारतानं आता वेगळ्या पद्धतीची पृथ्वी आणि तत्सम आत्ताची आपली मिसाईल्स टेस्ट केली आहेत, तर ते जे वॉरहेड आहे त्याच्यावरती आपण जो पेलोड देऊ शकतो तो न्यूक्लिअरचा पेलोड देऊ शकतो. त्याच्यावरती ते असं म्हणाले मिस्टर ट्रम्प की त्यांची व्यवस्था ही खुली व्यवस्था नाही आहे आणि तिथे पत्रकार असे नाही आहेत की जे आम्हाला प्रश्न विचारतील, जसं आत्ता तुम्ही विचारताय तसं तिथल्या राज्यकर्त्यांना. अगदी बरोबर आहे, रशियामध्ये असं होणार नाही, पाकिस्तानचा तर प्रश्नच नाही. पाकिस्तानचे लोकनियुक्त पंतप्रधान हे शेळपटल्यासारखे आहेत, म्हणजे ते राष्ट्राध्यक्ष, त्यांचा जो लष्कर प्रमुख ज्यांनी स्वतःलाच फील्ड मार्शल म्हणून पदवी घेतली आहे, एकच फील्ड मार्शल होता साऊथ आशियातला आणि तो फील्ड मार्शल माणिक शॉ. माणिक शॉचं व्यक्तिमत्वच इतकं उजळ आहे आणि त्यांच्या मुलाखतीतनं एक लिडरशिप काय असते ते दिसतं. त्यांनी ज्या पद्धतीनं 62च्या युद्धामध्ये, 65च्या युद्धामध्ये पराक्रम गाजवला, नंतरच्या युद्धात पाकिस्तानची फाळणी केली, तर फील्ड मार्शल म्हणून स्वतः पदवी घेतलेला तो लष्कर प्रमुख यांनी सगळी तिथली लोकशाही, कथित लोकशाही व्यवस्था लोकनियुक्त सरकारची पूर्ण दाबून टाकली. त्यामुळे पाकिस्तानमधनं पण कळणार नाही, चीनचा तर प्रश्नच नाही आणि नॉर्थ कोरियाचा तर त्याच्याहून प्रश्न नाही. एक वेळेला आपण चीनमध्ये जाऊन व्यापाराच्या दृष्टीने फिरू तर शकतो, नॉर्थ कोरिया तर ती पण संधी नाही. सो डोनाल्ड ट्रम्प यांचं हे बोलणं की पाकिस्तान कदाचित भूगर्भाच्या आत कुठेतरी न्यूक्लिअर टेस्ट करतो आहे, that's alarm bell for us. आणि आता मला ती सगळी क्रोनॉलॉजी जुळते आहे जे ऑपरेशन सिंदूरबद्दल पंतप्रधानांचं बोलणं आहे की ऑपरेशन सिंदूर हे पॉज आहे, स्थगित केलेलं आहे, संपलेलं नाही आहे. आणि म्हणून जर खरोखर पाकिस्तान अशा पद्धतीनं न्यूक्लिअर टेस्ट करत असेल तर साहजिक आहे, ते ट्रम्प म्हणाले तसं थोडे बहुत तुम्हाला धक्के जाणवतात, तसे जाणवत असतील अधूनमधून. आणि काही वेळेला तर त्याची रिश्टर स्केलवरती नोंद पण होत नसावी, होत नाही आहे. अगदी मराठवाड्यामध्ये सुद्धा, मला ते तिकडनं इकडं नाही जोडायचं पण सांगतोय मी तुम्हाला, हिंगोली असेल, नांदेड असेल, ह्या भागातल्या काही धक्क्यांची नोंद ही रिश्टर स्केलवरती होत नाही. कोण म्हणतं सुपरसॉनिक झालं वगैरे वगैरे. सो ही धोकादायक स्पर्धा आहे.
वाजपेयींनी आपला पोखरणमध्ये जो दुसरा न्यूक्लिअर टेस्ट आपण केली, त्यानंतर आपण भूमिका घेतली की we will not use nuclear weapon first, पहिल्यांदा वापराची आमची भूमिका नाही. आत्ता हे जे फील्ड मार्शल आसिफ मुनीर भारताला धमक्या देत आहेत ते ह्या इस्लामिस्ट बॉम्बवरती, इस्लामिक म्हणणार नाही मी कारण इस्लामनी काही असं शिकवलेलं नाही आहे, तर हे इस्लामिस्ट बॉम्बची जी धमकी देत आहेत, तर मला आता शक्यता वाटते डोनाल्ड ट्रम्पच्या ह्या बोलण्यावरती विश्वास ठेवावी अशी. आणि आपण मधल्या काळामध्ये त्याला पॉज केला होता, म्हणजे दिवंगत श्री राजीव गांधी यांच्या काळापासून ते मोमेंट रिवाईव्ह झाली. PV Narasimha Rao ज्यांनी अल्पमतातलं सरकार चालवलं त्यांनी पूर्ण चाचणीची तयारी केली, दिवंगत वाजपेयींनी ती चाचणी केली आणि आत्ताच्या सरकारनं एक डिसायसिव्ह मुवमेंट दाखवत पाकिस्तानच्या विरोधामध्ये मध्ये सीमेच्या आतमध्ये जाऊन पूर्णपणे पाकिस्तानला इशारा देण्याचं काम केलं. आत्ता तो संदर्भ जोडतोय का बघा. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं इतकी आक्रमक भूमिका का घेतली, तर आत्ता हे लक्षात येतं आहे की कदाचित आपल्याकडे रॉकडं किंवा अजित डोभाल यांच्याकडं असे इनपुट्स असावेत की पाकिस्ताननी न्यूक्लिअर टेस्ट केलेले आहेत, nuclear test as a weapon. आपण पण न्यूक्लिअर टेस्ट केल्या, पण आपली भूमिका काय, आपण आणि बुद्ध हसला असं म्हणतो, म्हणजे काय, शांततेसाठी न्यूक्लिअर पॉवर, बी तयार करण्यासाठी न्यूक्लिअर पॉवर, जमिनीतलं तुमचं भुईमुग तयार करण्यासाठी न्यूक्लिअर पॉवर, कांदा सुकवण्यासाठी न्यूक्लिअर पॉवर आणि मग वीज निर्मितीसाठी. मी फॉर्च्युनेट आहे की मी कुडनकुलमचा न्यूक्लिअर पॉवर प्लॅन्ट ह्या देशाला दाखवणारा पहिला आणि एकमेव पत्रकार आहे की जो आतमध्ये गेला, त्यांनी न्यूक्लिअरचे सगळे कुठे ते युरेनियम ठेवतात, एनरिच केलेलं युरेनियम कसं असतं, त्याची व्यवस्था कशी असते, मग तो डोम कसा दिसतो. सुदैवाने एक मराठी अधिकारी त्याला लीड करत होता आणि काही फ्रेंच की फ्रेंचच बहुतेक, कारण रशियन लोकांचा इंटरेस्ट होता, फ्रेंचांना नाही मिळाला असं काहीतरी आहे. तर त्यांच्या इंटरव्ह्यूज मी केल्या. I spend there more than 5 days, 5 दिवस मी न्यूक्लिअर प्लांटचा पूर्ण अभ्यास केला. आणि माझा काही तसा न्यूक्लिअर फिजिसिस्ट किंवा न्यूक्लिअर संदर्भातला अभ्यास नाही आहे, पण तरी मला ते समजून घेता आलं. आणि मग मला हा प्रश्न पडला की आपण हे जे शांततेच्या मार्गानं ह्या सगळ्या गोष्टी करतो आहोत, आपल्यावरती कधी अशी वेळ नाही का येणार की आपल्याला हा धोका असेल. मी तुम्हाला आज डोनाल्ड ट्रम्प यांचा 16 मिनिट्स इंटरव्ह्यू, कारण मी तो रेग्युलरली ऐकत असतो म्हणून वन ऑफ the best, म्हणजे हार्ड टॉक BBC आणि 16 मिनिट्स इंटरव्ह्यू, फरीद झकेरिया यांचे इंटरव्ह्यूज, अल जझीरांचे काही स्पेशल प्रोग्राम्स, तर हे कार्यक्रम आवडतात मला. जसं प्रणय रॉय NDTVचे ते ग्रेटेस्ट कार्यक्रम करायचे. सो कुठलीही भूमिका न घे, म्हणजे भूमिका इन the sense कॉन्टेंटच्या दृष्टीनं महत्त्वाची भूमिका घेतला, तो इंटरव्ह्यू तुम्ही जरूर बघा. आणि मला आता लक्षात येत आहे की भारतासाठी हे खूप आव्हानात्मक असणार आहे. कारण जर अमेरिकेसारखा देश काय म्हणाले ते, डोनाल्ड ट्रम्पच्या म्हणण्यात असं आहे की भूराजकीय बदल वेगाने घडत आहेत. ट्रुथ सोशलवरती जो डोनाल्ड ट्रम्पनी लिहिले त्याप्रमाणे जागतिक सत्तेचा उपयोग ज्या पद्धतीनं डोनाल्ड ट्रम्पनी सुरुवातीला प्रेशर टॅक्टिस म्हणून ते टॅरिफ वगैरे लावलं, काय चीननं त्यांना भीकच नाही घातली आणि त्याच्यात ते जे इम्पॉर्टंट मटेरियल आहे जे त्यांच्या रॉ मटेरियलसाठी उपयोगाला येतं ते रेअर अर्थ मटेरियल ते त्यांनी त्यांच्यावरती उलट त्यांनीच बंदी घालून टाकली. त्यामुळं एका अर्थाने अमेरिकेला झुकावं लागलं. भारताकडं तो ॲडव्हान्टेज नाही आहे. भारताचा जो ट्रेड डेफिसिट आहे तो अमेरिकेबरोबर सर्वात जास्त आहे, म्हणजे आपण जास्त वस्तू त्यांना निर्यात करतो आणि त्यांच्याकडनं कमी वस्तू आयात करत असतो. सो तो ॲडेड ॲडव्हान्टेज आपल्याकडे नाही आहे. आता आपल्याकडे एकच ॲडव्हान्टेज आहे, जर डोनाल्ड ट्रम्प यांच्या म्हणण्याप्रमाणे हे जर असं होत असेल आणि पाकिस्तान अशा पद्धतीनं जर ट्रम्पच्या म्हणण्याप्रमाणे जर पाकिस्तान, जपान, दक्षिण कोरिया हे जर देश अशा पद्धतीनं न्यूक्लिअर वेपनची टेस्ट करत असतील तर आपल्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचं आव्हान आहे. मला थोडंसं संरक्षण दलातले इनपुट्स असे मिळत आहेत की येत्या काही दिवसामध्ये जम्मू अँड काश्मीरमध्ये एक वेगळं ऑपरेशन होऊ शकतं भारतीय लष्कराकडनं. आपल्यासमोर दोनच पर्याय आहेत. एक, जर कन्व्हेन्शनल वॉर झालं, कारण कन्व्हेन्शनल वॉरमध्ये भारतीय लष्कराची सिद्धता, भारतीय जवानांची लढवय्यी वृत्ती, भारताकडं असलेलं अत्याधुनिक साधन सामुग्री. आणि मी तुम्हाला जाता जाता एक संदर्भ सांगतो, तो फार इंटरेस्टिंग आहे. मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्यामुळं आर्थिक विषयक घडामोडीचा मी नेहमी अभ्यास करत असतो. ह्या जगातले जे काही 200-250 देश असतील त्यात केवळ एकच देश आहे की जो गरीब होत चालला आहे, गरिबीहून गरीब होत चालला आहे. असा तो देश आहे की ज्या देशाची 1984 म्हणजे देश स्वतंत्र झाल्यानंतर तर लगोलगच, म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर आणि अगदी 80च्या दशकापर्यंत त्या देशाच्या विकासाचा दर आणि तिथली श्रीमंती भारतापेक्षा अधिक होती. एवढंच नाही तर त्या देशाचे जे दोन तुकडे झाले तर त्या दोन तुकड्याचा जो दुसरा तुकडा आहे, जो तुकडा भारताने केला त्या तुकड्याची सुद्धा भारतापेक्षा बरी आर्थिक परिस्थिती होती. आणि तो अर्थात तुम्हाला लक्षात आला असेल, तो देश आहे पाकिस्तान, की जो देश दिवसेंदिवस गरीब होत चालला आहे. सो हे जे गरिबीचं ओझं आहे ना ते त्यांना कधी ना कधीतरी झुगारून द्यावंच लागणार आहे आणि त्यांच्याकडे तो एकच मार्ग आहे. हम तो मरेंगे सनम, तुमको भी डूब के लेंगे मरेंगे सनम. हे जे डुबून मरणं आहे ना, की मी तर मरणारच आहे पण तुम्हालाही घेऊन डुबून मरतो मी, ते होऊ शकतं. आणि म्हणून भारताकडे एकच पर्याय आहे, एक म्हणजे त्यांची जी कुठे न्यूक्लिअर एस्टॅब्लिशमेंट आहे ती ध्वस्त करणं. ते करत असताना देशाचा भूभाग आपला त्याला कुठेही इजा पोचणार नाही असं बघणं. आणि आत्ता जी आक्रमक भूमिका आपण घेतलेली आहे, कारण शेवटी असं आहे की कुत्ते की दुम टेडी की टेडी, पाकिस्तानच्या काही वृत्तीमध्ये फरक पडणार नाही. आणि आता हे ट्रम्पनी सांगितल्यानंतर तर मला तर पूर्ण खात्री पटली आहे की ह्या दृष्टीनं भारतानं विचार करायला हवा आणि I hope की ते करतच असतील. पार्टी सोडून द्या, कारण शेवटी असं आहे की ह्या देशाने दिवंगत इंदिरा गांधीसारखे पंतप्रधान बघितलेले आहेत की ज्यांनी पाकिस्तानचे दोन तुकडेच करून टाकले. वाजपेयीसारखे पंतप्रधान बघितलेत की ज्यांनी सगळ्या प्रेशरला झुगारून देऊन दुसरी न्यूक्लिअर टेस्ट केली. डॉक्टर मनमोहन सिंगसारखे पंतप्रधान बघितलेत की ज्यांनी आपल्या कुशाग्र बुद्धीचा वापर करून अमेरिकेबरोबर सिव्हिल न्यूक्लिअर डील केली. आणि श्री नरेंद्र मोदी यांच्यासारखा पंतप्रधान आहे की ज्यांनी आक्रमक परदेश संबंधाचं धोरण वापरून काय जे करायचं असेल ते पाकिस्तानच्या विरोधामध्ये केलं. म्हणजे हे सोपं नाही आहे की ज्या देशाकडं आणि ज्या देशाच्या राज्यकर्त्यांच्या अकलेबद्दल आपल्याला काहीही खात्री देता येत नाही, असे मूर्ख लोक जेव्हा तिथं राज्यकर्ते असतात तेव्हा ते न्यूक्लिअर वेपनचा वापर करणारच नाहीत. इमॅजिन करा, दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला जो जपान हारत होता, म्हणजे मला नेहमी प्रश्न पडतो की खरोखर जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकीवरती अमेरिकेनं अणुबॉम्ब टाकण्याची गरज होती का हो? कारण जो देश हारतोय त्याच्यावरती ते त्यांनी बेबी ते काय जे टाकलं ते, तो जो नंतरचा वेडा झाला तो वैमानिक, कारण त्यांनी ते संहार बघितला. ही गोष्ट दुसऱ्या महायुद्धातली आहे. सो you can imagine की पाकिस्तानसारख्या मूर्ख राज्यकर्त्यांच्या हातातले हे न्यूक्लिअर वेपन्स त्यांनी जर भारतावरती वापरायचे ठरवले आणि ते जर इतक्या संख्येनं ट्रम्प म्हणतात त्याप्रमाणे ते बनवत असतील तर आपण अत्यंत धोकादायक अशा शेजाऱ्याच्या शेजारी आहोत. त्यामुळं आपले देशांतर्गत राजकारण चालू द्या, ते चालणारच आहे, ते संपणार नाही. पण राष्ट्रीय हिताचा मुद्दा जेव्हा येतो तेव्हा कोणता पक्ष दिल्लीत सत्तेवरती आहे हे फार महत्त्वाचं नाही आहे. How decisive leadership is हे महत्त्वाचं आहे. आणि आता हे चांगलं घडतंय की द हिंदूची मी बातमी आज सकाळी वाचली की अफगाण तालिबान यांचा अधिकृत राजदूत हा आता दिल्लीमध्ये पुढच्या आठवड्यामध्ये नियुक्त होत आहे. त्यांनी पण ठरवलं आहे की पाकिस्तानची जी ड्युरंड लाईन आहे ती काय आम्ही मान्य करत नाही आणि तिथेच पाकिस्तानचं पाणी पण आम्ही बंद करू. पण मला आज अफगाणिस्तानमध्ये झालेले जे भूकंपाचे धक्के आहेत त्याचा आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या बोलण्याचा काही संबंध आहे का? उगीचच मनात फाल चुकचुकली, कारण ट्रम्प महाशयांनी आपल्याला सांगितलंच आहे की पाकिस्तान कदाचित भूगर्भाच्या आत अशा पद्धतीचे न्यूक्लिअर वेपनची टेस्ट करतोय आणि जी टेस्ट आपल्याला काही फारशी चांगली नाही आहे. So we have to be ready. मी प्रयत्न काय करतोय तर गाव पातळीवरती घडत असलेल्या गोष्टीपासून त्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडींची उकल साध्या सोप्या मराठीमध्ये करायची. गेल्या 25 वर्षात असंख्य पुस्तकं, अनेक लोकांशी भेटल्यानंतर काही आंतरराष्ट्रीय प्रश्न म्हणजे बांगलादेशमध्ये जाऊन बांगलादेशला कव्हर करणं, इस्रायल, तुमचा युक्रेनचा संघर्ष आणि मग अशा खूप साऱ्या गोष्टी, भारतात झालेले सगळे दहशतवादी हल्ले, सीमेवर झालेले तणाव, मणिपूरमधला अतिरेक्यांबरोबरचा संघर्ष, हा मला वाटतं की प्रादेशिक पत्रकारितेमध्ये इतकी चांगली संधी, अर्थात त्यासाठी तुम्हाला धाडस तर करायलाच लागतं की कुठल्याही क्षणाला काही होऊ शकतं. म्हणजे पुण्यात वावरताना तर काल मला त्या आंदेकर टोळीतल्या 17 वर्षाच्या पोरांनी ज्या पद्धतीनं त्या माणसाचे जीव घेतलेत ते बघितल्यानंतर लक्षात येतं की anything can happen anywhere with anybody.
सो ती तुम्हाला धाडस दाखवून त्या गोष्टी करायला लागतात, कारण तुम्ही शेवटी तुम्ही ज्या व्यवसायात आहात त्या व्यवसायातली अनिश्चितता, स्पर्धा मी म्हणणार नाही, कारण मी स्पर्धा त्या तशा अर्थाने कधी फार तिला महत्त्व नाही देत, कारण शेवटी ज्या कारणासाठी आपण ह्या व्यवसायात आहोत ते जर तुम्ही, मी व्रत हा पण शब्द नाही वापरणार, तुमच्या कामाचा तो भाग आहे, जितकं समाजासाठी चांगलं करता येईल तेवढं करण्याच्या प्रयत्नात जे काही 25 वर्षामध्ये वाचलंय, शिकलंय, त्यामुळे लगेच लक्षात येते की अरे हे आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी, सगळ्यांसाठी हे धोकादायक आहे किंवा चांगलं आहे, ते मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि आनंद आहे की तुम्ही हे व्हिडिओ बघत आहात, लाखोच्या संख्येनं बघत आहात. Thank you.